आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईमधील उपोषणाच्या पार्श्वभूमीवर त्यांना पाठिंबा म्हणून नांदेडमध्ये सुद्धा आमरण उपोषण सुरू होतं. नांदेडमधल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दत्ता पाटील अडसणीकर यांनीही आमरण उपोषण सुरू केलं होतं. जरांगेंनी उपोषण सोडल्यानंतर दत्ता पाटील यांनीही नांदेड जिल्ह्याचे पोलीस उपअधीक्षक सूरज गुरव यांच्या हस्ते आपलं उपोषण मागे घेतलं. त्यानंतर सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांचा सत्कार केला गेला. सरकारचेही आभार व्यक्त करण्यात आले.
मराठा समाजाच्या जे मागण्या मान्य केलेल्या आहेत सरकारने, ते आज अध्यादेश सरकारने काढलेला आहे GR. तर त्या संदर्भात आदरणीय सरकारचं मी पहिले सुरुवातीला आभार व्यक्त करतो. आणि या ज्या मागण्या पूर्ण झाल्या या संपूर्ण मागण्याचं श्रेय मी सकल मराठा समाज बांधवांच्या चरणी अर्पण करतो.
म्हणून दादा जरांगे पाटलाचं व सगळ्या मराठा समाजाच्या वतीनं त्यांचं आभार करू. आणि आज दत्ता पाटील यांनी जे इथं उपोषण ठेवलं होतं, या नांदेडचे पोलीस अतिरिक्त निरीक्षक, पोलीस अपर पोलीस अधीक्षक सुरेश गुरव साहेबांनी दत्ता पाटलांना सोडवलेलं आहे. तर आम्ही या सरकारचे आभार मानतो, जरांगे पाटलांचा आभार मानतो आणि समाजाचा आभार मानतो.